नमस्कार, मी Rahul Kulkarni. राजकारणातली प्रत्येक कृती हा एक संदेश असतो आणि तो संदेश जाणीवपूर्वक दिला जातो. आणि म्हणून जेव्हा श्री देवेंद्र फडणवीस यांचे आज जवळपास सगळ्या वर्तमानपत्रातले फोटो म्हणजे जाहिरात देवाभाऊ नावाने प्रकाशित झाल्याचं सकाळी पाहिलं, तेव्हाच मला असं वाटलं की ह्याच्यामध्ये विश्लेषण करावं इतकं मोठं हे निश्चितच प्रकरण आहे. कारण ह्या जाहिराती फक्त वर्तमानपत्रातच नाही आहे, तर त्या टेलिव्हिजनवरती पण आहेत आणि फक्त प्रादेशिक वर्तमानपत्रात म्हणजे मराठा मराठी भाषिक वर्तमानपत्रात नाही आहे, तर ते इंग्रजी माध्यमाच्या वर्तमानपत्रात आहेत. आणि म्हणून या जाहिरातीचं तीन चार पातळीवरती निश्चित विश्लेषण केलं जाऊ शकतं. मुळात ही जाहिरात आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या चरणात म्हणजे महाराजांच्या चरणी पुष्प अर्पण करतानाचे देवेंद्र फडणवीस दिसत आहेत. आणि त्याचबरोबर इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं गणेश विसर्जनाच्या सुद्धा शुभेच्छा मुख्यमंत्र्यांनी दिल्यात. मरा मराठी माध्यमामध्ये ही अनंत चतुर्दशीची जाहिरात मला दिसली नाही. आता ह्या एका जाहिरातीचे म्हणजे आजचं त्याचं प्रयोजन काय आहे तसं म्हणाल तर आज अनंत चतुर्दशी शिवाजी महाराजांच्या संदर्भातला आपण जे वेगवेगळा सोहळा साजरा करतो त्याचा तसाच त्याच्याशी थेट संबंध नाहीये, पण तरीही जाहिरात आली आणि देवाभाऊ हा संदर्भ आला. म्हणजे सरळ सरळ असं दिसतं आहे की सत्ताधारी गट आणि विरोधी गट याच्यातला जो कुठला गट असेल त्याला ह्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या निमित्तानं कोणतीही संधी मिळू द्यायचं नाही असं दिसतं आहे. आणि हे जे नेरेटिव्ह एक भारतीय जनता पार्टीकडनं सांगितलं जातं आहे आणि काही प्रमाणामध्ये त्याच्यात निश्चित तथ्य आहे की मराठा समाजासाठी आरक्षणाची जेवढी जेवढी कृती झाली त्या कृतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा वाटा मोठा आहे. आता देवाभाऊ ही कॉन्सेप्ट केव्हा आली? जेव्हा विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी देवेंद्र फडणवीसांना राख्या बांधल्या. का बांधल्या? तर त्यांनी लाडकी बहीण योजना आणली आणि त्याचं त्याची अंमलबजावणी थेटपणे होऊन त्या संदर्भामध्ये लोकांना म्हणजे महिला मतदारांना त्यावेळेच्या कुणी काही म्हटलं तरी त्यावेळेला निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं सुरू केलेली ती योजना होती. आणि त्या योजनेचे सगळे लाभार्थी जे आज दिसत आहे की चार साडेचार हजार कोटी रुपये हे ह्यातल्या नको त्या लाभार्थ्यांनी लाटले, तेव्हा ती वेळच नव्हती सरकारकडे, कारण निवडणुका जिंकायच्या होत्या. त्या एका उद्देशानं सरकारने लाभार्थ्यांची यादी वाढवली. आता ह्या लाभार्थ्यांचा जो पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होता तो बघितल्यानंतर जे राजकारणी करतात आणि राजकीय पक्ष करतात त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्या हातामध्ये खूप साऱ्या राख्या बांधल्या गेल्या आणि तिथे पहिल्यांदा ती टर्म कॉईन झाली की देवाभाऊ. आता देवाभाऊला तसं म्हणाल तर भाऊ कोण, तर तो बहिणींचा लाडका बंधू. पण इथे भाऊ हा कॉन्सेप्ट का आणला गेला आहे ते नीट विचारपूर्वक आपण बघायला हवं.
एकतर तो जो जी आर काढला आहे त्या जी आरवरून अजूनही मंथन सुरू आहे. म्हणजे मराठा समाजामध्ये संभ्रम आहे आणि ओबीसीमध्ये अस्वस्थता आहे. काल राधाकृष्ण विखे पाटील हे श्री मनोज जरांगे पाटील यांना जे भेटले ते काही असे सहज जसं माध्यमात आलं की अचानक भेटले असं काही अचानक राजकारणामध्ये होत नाही. पुढचा सगळा संभ्रम टाळावा, अधिक स्पष्टता यावी ह्यासाठी ते तिथे पोहोचले आणि त्यांनी जाऊन तिथे त्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेला अशी बातमी आली की ज्या ओबीसी समाजाच्या आंदोलनासंदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस त्यांचं जाऊन सांत्वन करणार होते नागपूरमध्ये, त्याच्याऐवजी मंत्री अतुल सावे गेले आणि नंतर माध्यमाशी बोलताना निसंदिग्ध शब्दामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं की ओबीसींच्या कोणत्याही आरक्षणाला धक्का लागलेला नाहीये आणि ना छगन भुजबळ नाराज आहेत. आता त्याच्यावरती काउंटर आर्ग्युमेंट काय होती मनोज जरांगे पाटील यांची, तर ते असं म्हणत होते की या संदर्भामध्ये जर माझा जी आर चुकीचा असता तर मग छगन भुजबळ हे ते बैठकांना उपस्थित राहिले असते वगैरे. म्हणजे काय, तर त्या जी आर मध्ये विन विन सिच्युएशन आहे सरकारसाठी. एकीकडे ओबीसी मध्ये अस्वस्थता आहे, दुसरीकडे त्या जी आर मुळे फार आपण अचीव्ह केलं असं मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांना वाटतंय आणि जे जे प्रश्न निर्माण होत आहेत त्या सगळ्या प्रश्नांना दूर करण्यासाठी लगोलग विखे पाटील जातात आणि माध्यमांना बोलतायत. म्हणजे काय, तर भविष्यामध्ये या आरक्षणासंदर्भामध्ये ज्या काही घडामोडी होतील तर त्या राजकीय दृष्ट्या भारतीय जनता पार्टीला फायदेशीर व्हाव्यात अशा दृष्टीनं हे सगळं सुरू आहे. आणि म्हणूनच आपण बघतोय की या संदर्भामध्ये अशी चर्चा माध्यमामध्ये जाणीवपूर्वक घडवली गेली की श्री एकनाथ शिंदे हे या सगळ्या आरक्षणाच्या प्रक्रियेपासनं, म्हणजे ते जे आंदोलन सुरू होतं त्या प्रक्रियेपासनं दूर कसे, तर त्याचं साधं गणित असं लावलं जात आहे की त्यांनी प्रयत्न केला, म्हणजे माझी जी माहिती आहे ती मी महाराष्ट्राला सांगितली की त्यांनी प्रयत्न केला की हे आंदोलन किमान गणेश विसर्जनानंतर व्हावं, पण त्या प्रयत्नाला फारशी आंदोलकांना दाद दिली नाही. आता एक अशी पण शक्यता आहे की ह्याच्यातनं तणाव वाढला असता, लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन निर्माण झाली असती तर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री बदलाची चर्चा सुरू झाली असती, कारण जो, जो समाज बहुसंख्याकांना आहे त्यांना त्यांच्याच समाजाचा मुख्यमंत्री हवा आहे अशी एक छुपी चर्चा जाणीवपूर्वक घडवली जाते. खरं बघाल तर दोन हजार चौदा ते एकोणीस, एकोणीस ते चोवीस आणि पंचवीस सगळ्या समाजाने देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिलेला आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीला स्वीकारलेला आहे. त्यांच्या मताची टक्केवारी जर आपण बघितली तर तरी सुद्धा ही चर्चा होत असते आणि त्या चर्चेला एक अशा पद्धतीचा प्रतिवाद असतो की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत म्हणूनच वेगळ्या पद्धतीचे आंदोलन होत असतात. या कॉन्टेक्स्टमध्ये जे काही मराठा समाजाला मिळालेलं आहे त्या समाजाचा पूर्ण राजकीय लाभ हा आपल्या बाजूने व्हावा ह्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रयत्न करते आहे. आणि म्हणून ज्या ओबीसीचा डीएनए आमच्या रक्तात आहे असं म्हणणाऱ्या भारतीय जनता पार्टीनं ह्या जी आर निमित्त जोरदार असं सेलिब्रेशन महाराष्ट्रभरामध्ये केलं का? कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला कोणत्याही इतर राजकीय पक्षापेक्षा, इनफॅक्ट आपल्या मित्र पक्षापेक्षा सुद्धा मोठा वाटा हवा आहे. आणि मित्रपक्षाची तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशी अवस्था आहे, कारण पुणे असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल इथल्या प्रभाग रचना जरी बघितल्या तर आपल्या लक्षात येतं की भारतीय जनता पार्टीला अनुकूल अशा त्या प्रभाग रचना आहेत. त्यामुळं अगदी अजित पवारांना कितीही वाटलं तरी ते सुद्धा ह्या सरकारचा एक घटक असल्यामुळं आणि भाजपच्या विरोधात जायचं काय हा मुद्दा असल्यामुळं ते सुद्धा फारशा आक्षेपाच्या गोष्टी म्हणजे आक्षेप नोंदवण्याच्या कृती राष्ट्रवादी काँग्रेसकडनं घडली नाही. म्हणजे काय, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठं यश मिळून दोन हजार एकोणतीस साली स्वबळावरती मुख्यमंत्री पद आपल्याकडे घेण्याचा भाजपचा हा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नातले सगळ्यात मोठे चेहरे किंवा मोहरा हे देवेंद्र फडणवीस असणार आहेत. त्यामुळं जर एवढ्या मोठ्या राजकीय निर्णयाचे जसं मनोज जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे जर सकारात्मक पडसाद उमटले असतील मराठा समाजामध्ये तर त्याचं संपूर्ण श्रेय हे भाजपला आणि त्या योग्य देवेंद्र फडणवीस यांना घ्यायचं आहे. इथे पक्षाचे पण ह्या आजच्या जाहिरातीमध्ये उल्लेख नाही, केवळ देवाभाऊ असा उल्लेख आहे. हा तो कॉन्टेक्स्ट आहे. म्हणजे चितबी मेरी पटबी मेरी अशी अवस्था जर ओबीसी समाज आणि मराठा समाजाला वाटत असेल तर ह्या सगळ्याचं क्रेडिट हे देवेंद्र फडणवीस यांना जायला हवं, अशा दृष्टीनं या जाहिरातीची रचना करण्यात आलेली आहे असं वाटतंय. आणि दुसरं असं आहे की देवाभाऊ ही जी टर्म आहे ही जसं बहिणींना आपला जवळचा भाऊ वाटतो तसाच मराठा समाजातल्या इतर वर्गांनाही तो वाटू शकतो की ज्याच्यामुळं आपल्याला आरक्षण मिळालं. का दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांनीच आरक्षण दिलं. त्यानंतर ते सतत म्हणतात की मराठा समाजासाठी ज्या ज्या काही गोष्टी करणं शक्य होतं ते मी आत्ता मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आधीच्या उपमुख्यमंत्री पदाच्या काळात पण केलं. तर हे असं राजकारण आहे जाहिरातीचं. हे पक्षांतर्गत संघर्षाचं पण कारण आहे. आणि म्हणजे महायुतीतल्या की महायुतीमध्ये जे इतर घटक पक्ष आहेत त्याच्यापेक्षा आपल्याला अधिकचा वाटा आणि पूर्ण क्रेडिट हे या आरक्षणाच्या निमित्तानं मिळायला हवं असं दिसतं आहे. मला जे दिसतंय, ज्या पद्धतीनं समजतं ते मी महाराष्ट्रासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आणि ते तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much. थांबूया.